आई तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो आहोत आमचे कुलदैवत श्री सिद्धयाआप्पा महाराज यांच्या दर्शनासाठी. तर नमस्कार मंडळी, मी आहे Shital patil laturkar. अक्कलकोटपासून सुमारे दहा ते बारा किलोमीटर अंतरावर हे बरहानपूर गाव आहे. येथील खास गोष्ट म्हणजे तुम्हाला दर्गा आणि मंदिर एकाच ठिकाणी पाहायला मिळतील. शेकडो वर्षापासून भाविक भक्त इथे दर्शनासाठी येतात. येथे या वास्तूच्या दक्षिणेस दर्गा आहे आणि पूर्वेस म मंदिर आहे. पूर्वेला श्री अनंतकोटी चैतन्य सिद्धयाआप्पा महाराज यांचे मंदिर आहे. खूप लोकांचे कुलदैवत आहेत हे सिद्धयाआप्पा महाराज. तसेच आमचे पण हे कुलदैवत आहेत सिद्धयाआप्पा महाराज. येथे आईंना इथले महाराज सांगत होते, हे सिद्ध झालेले आहेत म्हणून यांचं नाव सिद्धयाआप्पा असं पडलेलं आहे. आम्ही सर्वजण येथे दर्शन घेतले. हे कुलदैवत असल्यामुळे वर्षातून दोन वर्षातून तर आमचे एकदा येणे इथे नक्कीच आहे. येथील वै वैशिष्ट्ये म्हणजे येथील दर्ग्याचे व मंदिराचे दार हे नेहमी बंदच असते. वर्षातून एकदा हे द दार खोलले जाते. श्री अनंत चैतन्य श्री सिद्धयाआप्पा महाराज हे नवसाला पावणारे देव आहेत, म्हणून इथे खूप नवस वगैरे केले जातात. येथील वास्तू तुम्ही पाहू शकता, खूप वर्षापासूनची आहे आणि खूप सुंदर अशी आहे. मग इथे दर्ग्याला पण आम्ही दर्शन घेतले. दक्ष आणि पिहू दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर दहा पंधरा मिनिट आम्ही तिथे सर्वजण निवांत बसलो व आम्ही निघालो अन्नछत्राकडे. आम्ही इथे अन्नछत्रामध्ये आलेलो आहोत. येथील अन्नछत्रामध्ये दररोजचे नियमित रोज जेवण चालूच असते. आम्ही पण सर्वांनी जेवण करून घेतले. मग नंतर आम्हाला एक दिवसाची पंगत घ्यायची होती, म्हणून मग इथे पावती करून घेतली. पावती करून घेतल्यानंतर इथे येथे शिवलिंगाची स्थापना व सिद्धयाआप्पा महाराजाची स्थापना केली आहे. तेथील पण दर्शन घेतले व तेथील महाराजांचे पण दर्शन घेतले, तिथले तीर्थ घेतले आणि मग निघालो आम्ही परतीच्या प्रवासाला. आणि तेथील काही हे फोटो आहेत. पुढे स्वामीच्या दर्शनासाठी जायचे आहेत. व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.